अभिनेता संतोष जुवेकर यांना तर सगळेच ओळखतच असतील, खूप चांगले असे ॲक्टर आहेत. नुकताच त्यांनी छावा मूवीमध्ये एक रोल केला होता जो की रायाजी यांचा होता. खूप सुंदर अशी ॲक्टिंग त्यांनी त्या मूवीमध्ये केलेली आहे आणि खूप ॲप्रिशिएट त्यांना भेटलेलं होतं त्या मूवीच्या माध्यमातून. त्याच्यानंतर ते इंटरव्ह्यू वगैरे देत होते आणि त्याच एका पॉडकास्टमध्ये त्यांनी एक विधान केलं आणि त्या विधानावरून त्यांना इतकं ट्रोल करण्यात येत आहे आणि खूप लोक त्यांच्यावरती मीम्स बनवत आहे. त्यांना खूप जास्त ट्रोलिंगचा सामना करावा लागतो आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांचे एक ते पूर्ण विधान केल्यानंतर ट्रोलिंगच्या नंतर त्यांनी एक वाक्य केलं आहे आणि त्या वाक्यावरून पण त्यांना खूप जास्त ट्रोलिंग भेटत आहे. त्याच्या अगोदर तुम्ही जो त्यांनी पॉडकास्ट केलेला आहे त्याच्यामध्ये जे त्यांनी विधान केलेलं आहे ते व्हिडिओ तुम्ही अगोदर बघा. आणि
आम्ही जे जे मुघल होते ना, जे मुघलांची पात्र करत होते, त्या कलाकारांची नाही, ते शेवटी कलाकार आहेत, पण माहीत नाही, मी तरी नाही बोललो तिथे कोणाशीच. मुघलमधल्या कुठल्याही कॅरेक्टरशी मी बोललो, मी तरी नाही बोललो. मी एका शूटिंगला गेलो होतो सरांना भेटायला, जेव्हा अक्षय खन्नाचं औरंगजेबचं काही सीनचं शूट चालू होतं, तर मी सरांना भेटलो आणि तिकडे अक्षय खन्ना बसलो होतं. तर मी आपल्या सरांना भेटलो आणि म्हटलं सर निघतो. तुमचे असिस्टंट जतीन म्हणून, आणि अक्षय सर को मी बघितलंही नाही तिकडे, मी बघूच शकत नाही. म्हणजे माझा काय अक्षय खन्नावर राग नाही, उत्तम काम केलं त्या माणसाने, पण नाही माहीत नाही, मला नाही बोलावंसं वाटलं त्यांच्याशी. म्हणजे मी सेटवर सुद्धा म्हणजे हेट्रेट करत नव्हतो, मी नव्हतो बोलत कोणाशी. नाही कोणी त्यातलं एखादा मुघल चांगले विचार असं काही नाही, मग एखादा मेकअप शूट झाल्यानंतर मेकअप काढून जरी आला ना, अरे भाई चलो चलते मला.
तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी ज्या प्रकारे बोललेले आहेत की जे मूव्हीजमध्ये जे मुघल पात्र करणारे व्यक्ती होते, जे ॲक्टर होते, मी त्यांना बोललेही नाही आहे, पूर्ण मूवीमध्ये मी त्यांना बोललेलं पण नाही आणि त्यांच्यासोबत जे अक्षय खन्ना आहेत त्यांच्याकडे तर मी बघितलंही नाही आणि त्यांना बोलावंसं पण वाटलं नाही मला, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांचे ह्या विधान केल्यानंतर त्यांना इतकं ट्रोल करण्यात आलं की ॲज अ ॲक्टर असं दुसऱ्या ॲक्टरविषयी कसं बोलू शकतात. त्याच्यानंतर त्यांनी होळीचा एक इंटरव्ह्यू होता, त्याच्यामध्ये त्यांनी त्या ज्या ट्रोलिंगला उत्तर देताना एक वाक्य बोललेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे मी सगळ्या गोष्टी बोललो ना ते अक्षय खन्नांना असं हेट देण्यासाठी बोललेलो नव्हतं, मी त्यांचा फॅन आहे, फक्त राग माझा त्या कॅरेक्टरचा होता नाही तर त्या ॲक्टरचा नव्हता. तर हे त्यांनी सगळ्या गोष्टी बोललेल्या आहेत आणि त्याच्यामध्येच त्यांनी बोललं की हे मी सगळं सावरासावर करायला बोलत नाही, खरंच मी त्यांचा फॅन आहे. आणि हे सगळं तर ठीक होतं, पण त्याच्यानंतर त्यांनी ज्या गोष्टी बोलल्या ना की जे ट्रोल करतायत त्यांना बोललं की जे ट्रोल करतायत त्यांच्या आईचा जय जय हो, अशा प्रकारची त्यांनी जे इंटरव्ह्यूमध्ये बोललेलं आहे ते बिलकुल पण योग्य नाही. इथं प्रॉब्लेम त्यांनी काय बोललं ह्याचा नाही, ज्या ॲटिट्यूडमध्ये ते बोलत होते ना त्याचा नेटकऱ्यांना प्रॉब्लेम आहे. कुणालाही एक्स्ट्रीम लेवलचं ट्रोल करणं चुकीचं आहे, अब्यूज करणं चुकीचं आहे, पण तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये लोकांना ज्या प्रकारची भाषा बोलताय, ज्या प्रकारच्या ॲटिट्यूडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बोलताय त्या खूप चुकीच्या आहेत. त्यांना जे त्यांचं जे सेंटेन्स होतं की जे बोलतायत त्यांच्या आईचा जय जय ह्या शब्दाचा अर्थ काय होतो, एक छोटासा लहान बाळ पण समजेल की ह्या शब्दांचा अर्थ काय होतो आणि त्याच्यावरून समजतो तुम्ही एका चांगल्या मूवीमध्ये काम केले आणि त्याच्यावरून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुमचं वागणं वेगळं आहे आणि तुमचं काम वेगळं आहे. तुम्ही रोल कोणता करताय आणि तुम्ही ह्या गोष्टी बोलताय, तुम्ही शिव्या देताय, इंटरव्ह्यूमध्ये शिव्या देताय, भलेही तुमची भाषा कशी सॉफ्ट भाषेमध्ये देत असाल पण त्याचा अर्थ काय होतो ते लहान बाळांना पण समजतो. आणि त्याच्यानंतर त्यांना खूप जास्त ट्रोलिंग चा सामना करावा लागला आणि ह्याच्यावरतीच किरण मानेंनी त्यांना एक्सपोज करताना एक पोस्ट टाकलेली होती. राव रंभा नावाचा त्यांनी सिनेमा केलेला होता संतोष जुवेकर यांनी आणि त्याच्यामध्ये त्यांचा जो रोल होता ना तो एक गद्दाराचा रोल होता, म्हणजे जे आपल्या महाराजांचे गद्दार होते त्यांचा रोल त्यांनी केलेला होता. म्हणजे एकीकडे तुम्ही जे औरंगे आहेत किंवा जे मुघल आहेत त्यांचा जो रोल करताय त्या ॲक्टरशी तुम्ही बघतही नाही त्यांच्याकडे आणि दुसरीकडे तुम्ही गद्दाराचा रोल करताय. तर हे जे डिप्लोमसी वागणं आहे ना ते बिलकुल पण नेटकऱ्यांना आवडत नाही. आणि किरण मानेने त्यांना एक्सपोज करत हा व्हिडिओ शेअर केलता, ही पोस्ट शेअर केलेली होती आणि त्याच्यावरती त्यांनी जो आपला स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला की मी अक्षय खन्नाचा फॅन आहे, सगळ्या गोष्टी बोलून ते नेटकऱ्याला बिलकुल पण मान्य नाही. आणि Santosh Juvekar as a actor he is a fabulous. तुम्ही त्यांच्या भरपूर सगळ्या सिरियल्स बघितल्या असतील, मालिका बघत असतील, ते ॲज अ ॲक्टर इतके सुंदर आहेत ना, पडद्यावरती त्यांची ॲक्टिंगमध्ये ते 100 नाही तर 200% देत आहेत. पण ज्या प्रकारे हे कॉन्ट्रोवर्सीमध्ये अशा प्रकारचे विधान केलेले आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत. आणि तुम्ही त्यांना बघितलं असेल सिरियलमध्ये एक सुंदर अशी गाजलेली सिरियल होती असं सासर सुरेख बाई, त्याच्यामध्ये त्यांचा रोल बघितला असेल किंवा त्यांच्या मूव्हीज बघितला असेल, मग ती मॅटर असो किंवा पोलीस लाईन असो, एक तारा असो किंवा आत्ताच नुकता रिलीज झालेला रुखवत असो किंवा कॅम्पस कट्टा, शर्यत अशा अनेक मूव्हीमध्येच त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांची ॲक्टिंग ही मग त्यांची ॲक्टिंग म्हणजे अशी फॅब्युलस ॲक्टिंग आहे ना, ज्या प्रकारे ते ॲक्टिंग आहे, जे हाडाचा ॲक्टर असतो म्हणतात ना त्या प्रकारची त्यांची ॲक्टिंग आहे. पण ज्या प्रकारे ते विधान करतात की दुसऱ्या ॲक्टरला कमी लेखवायचं, एक महाराजांविषयी आपल्या मनामध्ये, प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये त्यांचं स्थान हे वेगळ्या लेवलचं असतं. आणि ते ॲक्टिंग करताना आपल्याला समोरचं जर औरंग्याचं कॅरेक्टर करत असेल ना, प्रत्येक मराठी माणसाला वाटतं की जर आपल्यासमोर औरंग्या आला तर त्याला म्हणजे त्याचा बदला घ्यावा की असं त्याला इतकं हेट त्याच्याविषयी आपल्या मनामध्ये आहे प्रत्येक मराठी माणसाच्या. पण ॲज अ ॲक्टर जर कोणी तो रोल करत असेल ना तर त्या ॲक्टरला बिलकुल पण हेट भेटायला नको पाहिजे. आपलं हेट जे आहे ते फक्त औरंग्यासाठी आहे आणि औरंग्या काही वापस येऊ शकणार नाही. पण ॲज अ ॲक्टर तो रोल करतो तर त्याला हेट भेटायला नाही पाहिजे, फक्त एवढंच एक म्हणणं असतं. बट कोणाला अब्यूज करून ट्रोल करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे जास्त त्यांना शिव्या देणं किंवा आणि जर नेटकरी त्यांना शिव्या देऊन ट्रोल करत असतील ना, समोरून पण तसेच रिॲक्शन येत आहेत. ज्या प्रकारे त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये ज्या गोष्टी बोलल्या ना त्या अत्यंत चुकीच्या आहेत. त्यांचा समजू शकतो की त्यांचा जो जो म्हणण्याचं तात्पर्य जे आहे ना ते समजू शकतात सर्व त्यांचे ॲज अ फॅन, पण तुम्ही ज्या ॲटिट्यूडमध्ये गोष्टी बोलतायत ना तो ॲटिट्यूड खूप चुकीचा आहे आणि त्याचा प्रॉब्लेम फक्त नेट करायला आहे. बाकी तुम्ही जे म्हणणार, तुमची जे म्हणण्याची पद्धत होती ना ते ठीक आहे, बट ॲटिट्यूड खूप चुकीचा आहे. ह्याच्यावरती नेटकऱ्यांना खूप जास्त आक्रोश आहे आणि किरण माने यांच्या त्या पोस्टनंतर तर खूप जास्त ट्रोल केलं जात होतं त्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच, तुम्हाला जे वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि कोणाला इथं हेट देण्याचा मुळीच हेतू नाही, फक्त एक क्लिअर होण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच, तुमचं म्हणणं तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता, काही चुकलं असेल तरी सांगा.